दर महिन्याला इथे जायची, अक्कलकोटला जायची दर्शनाला आणि यायची.
स्वामींच्या मठात. बापरे!
आणि 9वा महिना होता आणि आम्हाला ती म्हणाली मला जायचंच. मग आम्ही म्हणजे फियाट होती, फियाटने आम्ही चाललो होतो.
हं.
आणि सोलापूर आल्यानंतर असं वाटलं की ब्रेक का लागत नाही माझा, असं मला वाटलं.
हं, हं.
मी बघितलं, अरे रात्र झाली होती आणि काही केला तिला ती शेवटची आरती जी असते गुरुवारची, त्या गुरुवारच्या आरती खालून पण लोक जातात वगैरे, ते तिला सगळं करायचं होतं.
हो, हो.
त्यावेळी तर आता रस्ता छान झालेला, पूर्वी रस्ता पण एवढंच होता.
हं.
आणि पोचलो, गाडी ठेवली आणि मी लगेच अभिषेक वगैरे केला आणि आलो. निघायचं होतं आम्हाला. तर मी अमोलला म्हटलं, अरे काय गाडी मेकॅनिकला हा आलाय ना तो, काय तो थांबलाय तुझ्यासाठी. तो म्हणाला तुम्ही एवढं जवळजवळ 42 किलोमीटर की 45 किलोमीटर तुम्ही इथपर्यंत आलातच कसे?
हां. स्वामींची कृपा.
स्वामींची कृपा. परत स्वामींकडे गेलो, ठसाठसा रडलो आणि म्हटलं अरे यार क्या, म्हणजे
तुम्हाला ती प्रचितीच घडली असं म्हणायला.
प्रचितीच घडली. म्हणजे माझा अख्खा पॅन्डल आत गेलं होतं. ते कसं इथपर्यंत आलो मला काही माहिती नाही.